व्यवस्था कोसळली. मला समजतच नव्हतं ते Maharashtra बद्दल बोलत होते का बांगलादेशबद्दल बोलत होते, म्हणून मी त्यांना विचारणार होतो, ते नाही आहेत, पण ते माझं भाषण कुठेतरी ऐकतीलच, त्यामुळे मी त्यांना विचारू इच्छितो की आव्हाड साहेब, काही नावं तुम्हाला आठवतात का? निखिल भामरे, सुनैना होले, समित ठक्कर, केतकी चितळे, परेश बोरसे, सेवानिवृत्त नौदल अधिकारी मदन शर्मा, कंगना रणावत, नारायणराव राणे, अर्णब गोस्वामी, राहुल कुलकर्णी, राहुल झोरी. आणि यातली नावं आठवत नसेल तर एक नाव नक्की त्यांना आठवत असेल, अनंत करमुसे. करमुसे. त्यावेळेस कायदा आणि सुव्यवस्था होता, राष्ट्रावर कुठलंही संकट नव्हतं, संविधानाप्रमाणे काम चाललं होतं, म्हणून मिळेल त्या पत्रकाराला जेलमध्ये टाकण्यात येत होतं. त्यामुळे मला असं वाटतं की आव्हाड साहेब असते तर जास्ती बरं झालं असतं, पण ते येतील, कदाचित उशिरा येतील, काही हरकत नाही आहे. आज आपण जर बघितलं तर तुम्ही किती प्रयत्न केला तरी आम्ही तिघं एकमेकाच्या पायात पाय घालणारे नाही आहोत, एकमेकाच्या हातात हात घालून राज्यकारभार आम्ही चालवणार आहोत. आता काय आहे की मी त्या दिवशी सांगितलं, दादा एकदम दरडावून बोलतात, त्याच्यामुळे त्यांच्या वाटी फारसं कोणी जात नाही. आम्ही दोघं आपले मवाळ, मी आणि शिंदे साहेब, म्हणजे सगळ्यांना आपलं घेऊन लेकूरवाळे चालत असतो आम्ही. त्यामुळे तुम्ही कितीही त्या ठिकाणी काड्या घालण्याचा प्रयत्न केला किंवा बांबूची लागवड केली तरीही खरं तर मला असं वाटतं की या ठिकाणी एक अजून मला प्रश्न विचारायचा आहे की आव्हाड साहेबांचं भाषण ऐकलं, अनेकांचं भाषण ऐकलं, दंगे करणारे आणि बलात्कार करणारे यांचा एवढा पुळका का? ही छाती काय बडवायची? ठीक आहे, अक्षय शिंदेचं एन्काउंटर नसतं झालं बरं झालं असतं, कायद्याने फाशी झाली असती, पण असं छाती बडवणं चाललेलं आहे जसं काही तो अक्षय शिंदे कोणीतरी स्वतंत्रता सेनानीच होता. रोज तेच, एवढं दुःख. दंगे करणारे, दंगेखोर आणि बलात्कारी यांना कायद्याने शिक्षा झाली पाहिजे, पण त्यांच्याबद्दल जर कोणाच्या मनामध्ये संवेदना तयार होत असेल तर मात्र ते योग्य नाहीये. त्या संदर्भात काही लोकांची मनं ही तपासूनच पाहावी लागतील. आणि म्हणून या सगळ्या चर्चा ऐकल्यानंतर नानाभाऊ मला असं वाटतं, आप इतना भी गरज गरज कर न बरसो, आप इतना भी गरज गरज कर न बरसो कि मैं आंधी तूफान या सैलाब बन जाऊं.
खैर, मुझ में तो अभी साख बाकी है, आप टटोलना खुद को और अपनी फितरत को, सच बोलूं आप में वो पहले वाली बात कहां बाकी है. कायदा सुव्यवस्था, अरे हा काय मुशायरा आहे, चाललं काय आहे? जयंतराव, अनेक वेळा आपण काही निर्णय घेतो, ठीक आहे, त्या त्यावेळच्या परिस्थितीप्रमाणे घेतो, ते काही अयोग्य असतात असं नाही, पण कायदा सुव्यवस्थेवर त्याचाही परिणाम होतो. आता कोविडच्या काळामध्ये आपण 10,000वर कैद्यांची मुक्तता केली. एकट्या पुण्यामध्ये आपण 269 कैद्यांची मुक्तता त्यावेळी केली, जे कैदी जेलमध्ये होते. यातले 72 कधी परतलेच नाही. आणि त्यानंतर आता लक्षात येत आहे की अनेक गुन्ह्यांमध्ये ते आरोपी म्हणून सापडत आहेत. 8 लोक तर मोकाचे आरोपी सापडले की ज्यांनी पुन्हा त्या ठिकाणी येऊन गुन्हे केले, काही गँगचे सदस्य झाले. आणि म्हणून मला असं वाटतं की गुन्हेगारांच्या संदर्भात आपण मानव अधिकाराचं हनन होणार नाही बघितलं पाहिजे, पण फार संवेदना दाखवून त्या ठिकाणी त्याचा काही उपयोग होतो असं मला वाटत नाही. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगू इच्छितो की या संदर्भात गुन्हेगारीच्या आकडेवारीमध्ये मी फार जाणार नाही. मी त्या दिवशी इतकी आकडेवारी सांगितली, पण कधी कधी नानाभाऊ काय होतं, काही विद्यार्थी असे असतात की ज्यांना फारच समजावं लागतं, वारंवार सांगावं लागतं, तेच ते प्रश्न विचारतात, मग शेवटी आपल्याला कंटाळा आला तरी तेच ते उत्तर द्यावं लागतं. त्यामुळे लोकसंख्येच्या अनुसार Maharashtra देशामध्ये गुन्हेगारीत 8वा आहे, तो दुसरा नाही. दिल्ली, केरळ, तेलंगणा अशी अनेक राज्य आपल्या आधीच्या श्रेणीत आहेत. आणि शहराच्या बाबतीतही मी त्या दिवशी सांगितलं की पहिल्या 10मध्ये किंवा पहिल्या 15मध्ये आपलं एकही शहर नाही. टेक्निकली नागपूर शहर 6व्या नंबरवर दिसतं, पण त्याच्यामध्ये ग्रामीणचा भाग जो आलेला आहे तो ते गृहीत धरत नाहीत. तो जर भाग ग्रामीणमध्ये पकडला तर तो 27व्या क्रमांकावर वगैरे ते जातं. पहिल्या 15मध्ये मुंबई 15व्यावर आहे आणि पुणे 18व्यावर आहे. त्याच्यामुळे अशी काही परिस्थिती नाही. देशातल्या मेट्रोपोलिसमध्ये किंवा प्रमुख शहरांमध्ये उत्तम कायदा आणि सुव्यवस्था असलेली आपली राज्यातली शहरं आहेत. याचा अर्थ सगळं आलबेला असं मी म्हणणार नाही, गुन्हे घडतायत, पण शेवटी देशाच्या तुलनेत Maharashtra कुठेतरी पुरोगामी, Maharashtra त काय चाललंय वगैरे जे तुम्ही विचारता, म्हणून मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. 2024 मध्ये 83,037 गुन्हे घडले हे आमच्या प्रभूसाहेबांनी सांगितलं, पण हे सांगताना ते विसरले की हे 2023च्या तुलनेत 2586 कमी आहेत, ते अधिक नाही आहेत. आणि त्याच्यामध्ये जे काही अनेक मेजर अशा प्रकारचे हेड आहेत त्याच्यामध्ये गुन्हे कमी झालेले आहेत. आता हत्यार कायदा असेल किंवा अंमली पदार्थाचा कायदा असेल, दारूबंदी असेल, याच्यात गुन्हे वाढले आहेत, कारण याच्यावर आपण झिरो टॉलरन्स मोडमध्ये चाललेलो आहोत आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यावर कारवाई करतो आहोत आणि म्हणून त्यातले गुन्हे जे आहेत ते वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. जवळपास या ठिकाणी आपण 808 बंदुका जप्त केलेल्या आहेत, 2600 अधिक काडतूस जप्त केलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात मोकाची कारवाई देखील केलेली आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर जवळपास 2022 पासनं तर 2024 पर्यंत 600 लोकांवर मोकाची कारवाई ही या ठिकाणी आपण केली आहे. अपराध सिद्धीचा दर, काल एक चांगलं डॉक्युमेंट आमच्या जयंतरावने दाखवलं आणि तो ऑथेंटिक डॉक्युमेंट आहे, तो चुकीचं डॉक्युमेंट नाही आहे की काही जिल्ह्यांमध्ये, पण त्याच्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर 8 जिल्हे असे आहेत की ज्या जिल्ह्यांमध्ये मागच्या वेळी 36% होतं, आता 35.5% आहे, 33% होतं, 31% आहे. तर एवढा डिफरन्स हा कमी अधिक येत असतो. 3 जिल्हे असे आहेत की ज्याच्यामध्ये थोडा मेजर फॉल आहे, 8 जिल्हे असे आहेत की ज्यांनी खूप इम्प्रूव्हमेंट केलेली आहे. त्यामुळे आपण ते लक्षात आणून दिलेलं आहे, तो आमचाच अहवाल आहे. त्या जिल्ह्यांमध्ये आम्ही निश्चितपणे इम्प्रूव्हमेंट करू. पण मला हे सांगताना आनंद वाटतो की 2009 ते 2014 या संपूर्ण कालावधीमध्ये Maharashtra चा रेट ऑफ कन्व्हिक्शन हा 9% होता. 100 अपराधी पकडले तर 9 लोकांना शिक्षा व्हायची. 2014 पासून आपण तो इम्प्रूव्ह करत सुरू केला आणि आज तो 50% गेलेला आहे. आता 50% अपराधी जर 100 अपराधी पकडले तर 50ला शिक्षा होते आहे आणि BNS कायद्यामुळे हा अजून वाढेल अशा प्रकारची आता अपेक्षा आहे. त्यामुळे या संदर्भात आपण जवळपास मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. महिलांविरुद्धचे जे गुन्हे आहेत याच्यामध्ये गुन्हे उघडकीस येण्याचं प्रमाण हे 93.72% झालेलं आहे आणि बलात्काराचे गुन्हे उघडकीस येण्याचं जे प्रमाण आहे ते 98.59% या ठिकाणी झालेलं आहे. आणि 24 मधल्या जर आपण बलात्काराच्या घटना बघितल्या तर 99.98% आरोपी हे ओळखीचे आरोपी आहेत, केवळ 0.42% आरोपी अनोळखी आरोपी आहेत. त्यामुळे समाजामधली विकृती जी आहे ही विकृती याच्यामध्ये आपल्याला दिसते. पण समाधान एवढंच आहे की आता ही विकृती असतानाही समाज आपल्या महिलांना दाबत नाही आहे. तक्रार करू नका, घरचे लोक आहेत, ओळखीचे लोक आहेत, बदनामी होईल.
तर आपण बघतोय विरोधकांच्या टीकेला Fadnavis आंनी हे उत्तर दिलेलं आहे. राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था नीट आहे, उत्तम कायदा सुव्यवस्था आहे असं Devendra Fadnavis यांनी विधानसभेमध्ये म्हटलेलं आहे. राज्यातील कायदा सुव्यवस्थेवरून विरोधकांनी टीका केलेली होती आणि या टीकेला आता Devendra Fadnavis यांनी उत्तर दिलेलं आहे.
Zee 24 Taas.